उन्हाचा तडाखा चांगलाच वाढला आहे. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यात तापमानात वाढ होत आहे. सांगलीकर चांगलेच हैराण झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून सांगलीसह जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढतच आहे. रणरणते ऊन आणि आग ओकणारा सूर्य यामुळे नागरिक चांगलेच हैराण झाले आहेत. सकाळपासून ते मध्यरात्रीपर्यंत उष्णतेच्या झळा बसत आहेत, तर सकाळी दहा ते सायंकाळी सहापर्यंत तळपत्या उन्हात बाहेर पडणे मुश्किल झाले आहे. सायंकाळी सात नंतरच नागरिक घरातून बाहेर पडणं पसंत करत आहेत. उकाड्यामुळे रात्री बारा ते एक पर्यंत चौका चौकात गल्लीतील कट्ट्यांवर नागरिक बसलेले दिसत आहेत. परिणामी पहाटेच्या सुमारास फिरण्यासाठी येणाऱ्यांची संख्या वाढली आहे. तर महिलांनी उन्हाळ्यातील वाळवणीची कामे जोरात सुरू केली आहेत. वाढत्या तापमानामुळे पंखे, कूलर, रेफ्रिजरेटर, एसी या वस्तूंची मागणी वाढली आहे. सर्वसामान्य नागरिक मातीचा माठ घरी घेऊन जात थंड पाण्याने आपली तहान भागवत आहेत. वाढत्या कडक उन्हामुळे अंगावर चटके लागत आहेत, त्यामुळे नागरिक बाहेर न पडणेच पसंत करीत आहेत.